आप देख रहे K1 news Maharashtra Jintur. भरधाव वेगातील दुचाकीच्या धडकेत एकाचा मृत्यू. जिंतूर जालना रोडवर अपघात, दुचाकी चालकावर गुन्हा दाखल. जिंतूर भरधाव वेगातील दुचाकी चालकाने पाठीमागून जोराची धडक दिल्याने पन्नास वर्षीय इसम गंभीर जखमी झाला. सदर इसमाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रविवार आठ जून रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास जखमीचा मृत्यू झाला. अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी दुचाकी चालकावर जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. साहिल मनियार यांनी तक्रार दिली आहे. सात जूनला दुपारी तीनच्या सुमारास जिंतूर जालना रोडवर एका दुचाकी चालकाने फिर्यादी देऊन मेहबूब हबीब साहब मनियार वय पन्नास वर्षे यांना पाठीमागून जोराची धडक दिली. जखमीला उपचारासाठी जिंतूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथून परभणीला आणि पुढे नांदेडला नेण्यात आले. गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यान मेहबूब हबीब साहब मनियार यांचा रविवारी सकाळी मृत्यू झाला. त्यांच्या अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी एम एच बावीस जे पंचवीस सहासष्ट या क्रमांकाच्या दुचाकी चालकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.